देशात खळबळ उडवून देणारी घटना घडली आहे. गौतम अदानींविरोधात अमेरिकेत अटक वॉरंट निघालंय, तर दहावी बारावीच्या परीक्षांचं अंतिम वेळापत्रक जाहीर झालंय. प्रॉपर्टी टॅक्स चुकवणाऱ्यांना बीएमसीने दणका दिलाय. चीनमध्ये न्यायाधीशांच्या एका टिप्पणीमुळे क्रिप्टो करन्सीला मान्यता मिळाल्याची चर्चा आहे. प्रॉपर्टी टॅक्स चुकवणाऱ्यांना मुंबई महापालिका आता दणका देणार आहे. तसंच परदेशातील रोजगारामुळे शिरोळमध्ये सर्वाधिक उर्दू भाषिक शाळा आहेत. तर मुंबई इंडियन्सला मोठा धक्का बसलाय आणि पुढचा मुख्यमंत्री देशमुखांच्या घरातलाच होणार असं भाकीत जेनेलिया देशमुखने केलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज बावीस नोव्हेंबर, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे गौतम अदानींविरोधात अमेरिकेत निघालेल्या अटक वॉरंटची. अमेरिकेत गौतम अदानी यांच्यावर लाचखोरीच्या झालेल्या आरोपानंतर गुरुवारी भारतीय शेअर बाजारात चांगलाच गोंधळ उडाला. अदानी समूहाच्या शेअर्समध्ये दहा ते वीस टक्क्यांची घसरण दिसून आली. अदानी एंटरप्राइजेसचे शेअर्स पंधरा टक्क्यांनी घसरले. अदानी पोर्ट आणि सेज, अदानी पॉवर आणि एनर्जी, ग्रीन एनर्जीशी संबंधित शेअर्समध्ये मोठी घसरण दिसून आली. या प्रकरणाशी संबंधित दोन सूत्रांनी वृत्तसंस्था रॉयटर्सला दिलेल्या माहितीनुसार अमेरिकेतील न्यायालयाने अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी आणि त्यांचा पुतण्या सागर अदानी यांच्या विरुद्ध अटक वॉरंट जारी केलंय. त्यामुळे काही मिनिटातच अदानी समूहाला दोन पूर्णांक चोवीस लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं. अदानी एंटरप्राइजेसच्या मार्केट कॅपला सर्वाधिक एकोणपन्नास हजार कोटी रुपयांचा फटका बसलाय. त्याचवेळी अदानी ग्रीन एनर्जीच्या मार्केट कॅपला बेचाळीस हजार कोटी रुपयांचं नुकसान झालंय. भारतीय उद्योगपती गौतम अदानी, त्यांचा पुतण्या सागर अदानी आणि इतर अधिकाऱ्यांवर सौर ऊर्जेशी संबंधित करारासाठी भारतीय सरकारी अधिकाऱ्यांना दोनशे पन्नास दशलक्ष डॉलर किंवा सुमारे दोन हजार एकशे दहा कोटी रुपयांची लाच दिल्याचा आरोप करण्यात आलाय. या आरोपांनुसार ही लाच दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस दरम्यान मोठ्या सौर ऊर्जेचे कंत्राट मिळवण्यासाठी देण्यात आली होती, ज्यातून अदानी समूहाला दोन बिलियन डॉलरपेक्षा जास्त नफा मिळण्याची अपेक्षा होती. अदानी, त्यांचा पुतण्या आणि अदानी ग्रीन एनर्जीचे माजी सीईओ विनीत जैन यांच्यावर सिक्युरिटीज फसवणूक, फ्रॉड आणि कट रचल्याचा आरोप ठेवण्यात आलाय. हे प्रकरण समोर आल्यानंतर आता लोकसभेतील विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी गौतम अदानींना तात्काळ अटक करावी अशी मागणी केली आहे. तर दुसरीकडे या प्रकरणानंतर आता केनिया सरकारने अदानींसोबतचा पाच हजार कोटींचा करार रद्द केलाय.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे दहावी बारावीच्या परीक्षांचं अंतिम वेळापत्रक जाहीर झालंय त्याची. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या दहावी बारावीच्या लेखी परीक्षांचं अंतिम वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. यापूर्वी जाहीर केल्याप्रमाणे यंदा दहावी बारावीच्या परीक्षा दरवर्षीच्या तुलनेत लवकर होणार आहेत. त्यानुसार बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारीपासून तर दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत आयोजित करण्यात येणाऱ्या दहावी बारावीच्या लेखी परीक्षांची संभाव्य वेळापत्रकं मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर यापूर्वीच उपलब्ध करून देण्यात आली होती. या परीक्षांचं सविस्तर अंतिम वेळापत्रक मंडळाच्या Maha S S C board dot com या वेबसाईटवर उपलब्ध आहे. मंडळाच्या संकेतस्थळावरील वेळापत्रकांची सुविधा ही फक्त माहितीसाठी आहे. परीक्षेपूर्वी माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय यांच्याकडे छापील स्वरूपात दिलं जाणारं वेळापत्रक अंतिम असणार आहे. त्या छापील वेळापत्रकावरूनच परीक्षेच्या तारखांची खात्री करून घ्यावी आणि विद्यार्थ्यांनी त्यानुसार परीक्षेस उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. तसंच अन्य कोणत्याही वेबसाईटवरील किंवा अन्य यंत्रणेने छपाई केलेलं तसंच व्हॉट्सॲप किंवा इतर माध्यमातून व्हायरल झालेलं वेळापत्रक ग्राह्य धरू नये असं राज्य मंडळाचे सचिव देविदास कुलाळ यांनी सांगितलंय. इयत्ता बारावीची प्रात्यक्षिक, श्रेणी, तोंडी आणि अंतर्गत मूल्यमापन तसंच एन एस क्यू एफ अंतर्गत व्यावसायिक अभ्यासक्रम प्रात्यक्षिक परीक्षा चोवीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी दरम्यान होणार आहे. तर दहावीची प्रात्यक्षिक, श्रेणी, तोंडी परीक्षा आणि अंतर्गत मूल्यमापन परीक्षा तीन ते वीस फेब्रुवारी दरम्यान आयोजित केली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे बीएमसीने प्रॉपर्टी टॅक्स चुकवणाऱ्या थकबाकीदारांना मालमत्ता जप्तीच्या नोटिसा पाठवल्या आहेत. ठरवून दिलेल्या कालावधीत कर भरणा करण्यास टाळाटाळ करणाऱ्या तसंच आर्थिक क्षमता असूनही मालमत्ता कर न भरणाऱ्या मोठ्या थकबाकीदारांना बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून अर्थात बीएमसीकडून जप्तीची नोटीस बजावण्यात आली आहे. त्यानुसार मुदतीत कर भरणा न केल्यास थकबाकीदाराच्या जप्त करण्यात आलेल्या वस्तूंचा लिलाव केला जाणार आहे. जप्त वस्तूतूनही कर वसूल झाला नाही तर मालमत्तेचा लिलाव करण्यात येईल असं नोटिशीद्वारे स्पष्ट करण्यात आलंय. मालमत्ता कर हा महानगरपालिकेच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत आहे. मालमत्ता कर देयक मिळाल्यापासून नव्वद दिवसांच्या आत मालमत्ता कर महानगरपालिकेकडे जमा करणं आवश्यक आहे.
या कालावधीत कर न भरल्यास महानगरपालिकेकडून टप्पेनिहाय कारवाई सुरू करण्यात येते. महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संकलन खात्याचे अधिकारी प्रत्यक्ष संपर्क आणि संवाद साधून मालमत्ता कर भरण्यासाठी पाठपुरावा करतात. तरीही मालमत्ता कर न भरल्यास डिमांड लेटर पाठवण्यात येतं. यानंतरच्या पुढच्या टप्प्यात मालमत्ता धारकास एकवीस दिवसांची अंतिम नोटीस दिली जाते. त्यानंतर थकबाकीदारांची मालमत्ता जप्ती, लिलाव आदी कारवाई केली जाते. कर भरणा ऑनलाईन करण्याकरता करदात्यांनी महानगरपालिका संकेतस्थळावरील माहितीचा वापर करावा असं आवाहन करण्यात येते. काही मोठ्या थकबाकीधारकांकडून अद्याप कर भरणा करण्यात येत नसल्याने आणि त्यांना वेळोवेळी सूचना देऊनही योग्य प्रतिसाद मिळत नसल्याने कर निर्धारण व संकलन खात्याच्या वतीने जप्तीची नोटीस बजावण्यात आली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे, चीनमध्ये क्रिप्टोकरन्सी कायदेशीर असल्याचा निर्वाळा चीनमधील एका कोर्टाने दिलाय. चीनमधील कायद्यांनुसार क्रिप्टोकरन्सी देशात कायदेशीर असल्याचा निर्वाळा शांघाय कोर्टाने दिलाय. दरम्यान चीनमध्ये बिटकॉईनचा भाव चांगलाच वधारलाय. क्रिप्टोकरन्सीत मालमत्तेचे गुणधर्म असतात, त्यामुळे या आभासी चलनाचा व्यवहार कायदेशीर आहे असं कोर्टाने म्हटलंय. शांघाय सॉंगजियांग पीपल्स कोर्टचे न्यायाधीश सन जी यांनी या आठवड्यात शांघाय हाय पीपल्स कोर्टाच्या अधिकृत we chat या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक लेख लिहिलाय. यात त्यांनी म्हटलंय की चिनी व्यावसायिक संस्थांना क्रिप्टोकरन्सी वापरण्यास परवानगी नसली तरी व्यक्तींनी क्रिप्टोकरन्सी धारण करणं बेकायदेशीर नाही. त्यामुळे इच्छेनुसार क्रिप्टोकरन्सी गुंतवणूक किंवा टोकन जारी करणं बेकायदा नाही. चीनमध्ये बेकायदेशीर मानल्या गेलेल्या बिटकॉइन व्यवहाराबाबत दोन कंपन्यांमधील विवादांवर सुरू असलेल्या खटल्यात या गोष्टींचा उहापोह करण्यात आलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे, कोल्हापूरच्या शिरोळमध्ये आहेत सर्वाधिक उर्दू शाळा. स्वातंत्र्यानंतर फक्त मुस्लिम समाजातीलच विद्यार्थी उर्दू भाषेचं शिक्षण घेताना दिसतात. पण सध्या कोल्हापूर जिल्ह्यात सुमारे तीस शाळा असून यांपैकी सर्वाधिक उर्दू भाषिक शाळा शिरोळ तालुक्यात आहेत. सध्या दुबई, कतार या देशात नोकरीसाठी स्थलांतरित होणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. या भाषेचं शिक्षण घेतल्यानंतर आखाती देशातील भाषा शिकणं सोपं होणार आहे. परंतु सध्या जिल्ह्यात उर्दू भाषेचं शिक्षण मुस्लिम समाजातील विद्यार्थीच घेतात. इतर जिल्ह्यात बिगर मुस्लिम विद्यार्थीही उर्दूचं शिक्षण घेऊन करिअरमध्ये उंचीला गेल्याची उदाहरणं आहेत. अनेक कवी, लेखकांना उर्दूची भुरळ पडली. हिंदी चित्रपटांमध्येही उर्दू सर्रासपणे वापरली जाऊ लागली आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे मुंबई इंडियन्सना बसलेल्या झटक्याची. हार्दिक पंड्यावर I P एलच्या पुढील पर्वातील पहिल्या सामन्यात खेळण्यावर बंदी घातली गेली आहे. मुंबई इंडियन्सला मागील पर्वात काही खास कामगिरी करता आलेली नाही, त्यामुळे रोहित शर्माला हटवून हार्दिक पंड्याला कर्णधार करण्याचा त्यांचा डाव फसला. फ्रँचायझीला रोहित शर्मा व सूर्यकुमार यादव यांची नाराजी दूर करण्यात यश आलंय. मुंबई इंडियन्स I P L दोन हजार पंचवीस साठी तगडा संघ तयार करण्यासाठी नक्की प्रयत्न करणार आहे, पण त्यांना I P L दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सामन्यात कर्णधार हार्दिक पंड्याशिवाय खेळावं लागणार आहे. कर्णधार हार्दिकला I P L दोन हजार चोवीसच्या शेवटच्या साखळी सामन्यात निश्चित वेळेत षटकं पूर्ण न केल्याने तीस लाखांचा दंड भरावा लागला होता. I P एलच्या मागील पर्वातील हार्दिककडून तिसऱ्यांदा ही चूक झाल्याने त्याच्यावर एका सामन्याच्या बंदीची कारवाई केली गेली आहे. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं तर महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री हा देशमुखांच्या घरातून असणार का, असा प्रश्न अभिनेत्री जिनिलिया देशमुखला विचारण्यात आला. यावर उत्तर देताना जिनिलिया म्हणाली, यावर सध्या आम्ही काहीच बोलू शकत नाही, पण जर महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री देशमुख घरातील झाला तर मला खूप जास्त आनंद होईल. आता जनता कोणाला कौल देणार यावर सगळं अवलंबून आहे. विधानसभा निवडणुकीत अमित देशमुख आणि धीरज देशमुख हे लातूरमधून निवडणूक लढवतायत. अमित हे लातूर शहरामधून चौथ्यांदा निवडणूक लढवतायत, तर धीरज देशमुख हे लातूर ग्रामीणमधून पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.